आपल्या किचनमध्ये सुद्धा आपल्या हेल्थ दिलेलं आहे आपल्या पूर्वजांनी, आपल्या ऋषीमुनींनी. तुम्हाला माहिती आहे का जेवणात लवंग का वापरतात ते? खमंग वाटण्यासाठी, बरोबर आहे का नाही? माता भगिनींना विचारतो, बरोबर आहे काय? हा, हिरड्या मजबूत होण्यासाठी लवंग वापरतात जेवणामध्ये, दात मजबूत होण्यासाठी, हिरड्या मजबूत होण्यासाठी, दात टिकून राहण्यासाठी लवंग वापरतात. आम्ही लवंग काढून बाजूला टाकतोय आणि बाकीचं खातोय, कचरा खातो. म्हणून तर बाकीचे देश, बरेच देश असे जे आपल्या देशाला डम्पिंग यार्ड समजतात. एवढा पण खाली गेलो का रे मित्रांनो? हा, आणि जायचं का? म्हणजे इथं काही टाकलं तरी खातात लोक, असं लोकांचे गैरसमज आहेत. कसली औषधं आणून इथं द्या, ते बका का खातात? बीपीची औषधं खातात, शुगरची औषधं खातात. काय गरज आहे का हो? इतर प्राण्यांना पक्ष्यांना कुठे गेला बीपी, इतर प्राण्यांना पक्ष्यांना शुगर कुठे गेली? कचरा खाऊन जगणारे सुद्धा प्राणी आहेत, त्यांना कधी त्रास होत नाही, त्यांना कधी गॅस्ट्रो होत नाही. म्हणजे जरी होत असला तर काय माहिती पण नसते. लाखात एखाद्याला कुणाला तरी आजार होत असतील. आमच्या लाखात एखादं ठीक असते, नाही तर लाखभर सगळी अशीच असतात, दवाखान्याच्या वाऱ्या करते. मला खरं तर तिडीक आहे बरं का, राग येतो या गोष्टींचा. का माणसं व्यायाम करा की, व्यायाम करा, योगा करा, जरा रनिंग करा. आमच्या इथं चालायला बघत नाहीत. मुला मुलींना विनंती करून सांगतो, या वयात जेवढं चालाल तेवढं तुम्ही मेंटेन राहा. पुढं पण चालायला पाहिजे, सायकल चालवली पाहिजे. माझे मामा आहेत जवळपास आता वाटतं 78 वर्षाचे, 78-79 वर्षाचे आहेत, अजून सायकल चालवतात, सायकल चालवत सगळीकडे जातात. कुठं कार्यक्रमाला जायचं सायकलवरनं जातात. अजून गुडघेदुखी नाही, कंबरदुखी नाही, काय नाही, काय नाही. आणि इथं 30 आणि 35 मध्ये माता भगिनींच्या कमरा दुखायला लागलेल्या आहेत. खसखस खायची, खसखस कंबरदुखीचा त्रास निघून जातोय. रोज एक चमचा खसखस खायची. मुलींना पण सांगतो, खसखस खायची, कंबरदुखीचा त्रास निघून जातो. तुम्ही मात्र खसखस खाल, तुम्ही नाहीतर माता भगिनींना सांगितलंय तुम्ही खाल कंबर दुखते जर खसखस खाऊ का म्हणशील, हा, नाहीतर ते काय वेगवेगळं सांगायला लागतं. मित्रांनो, तुम्ही सगळ्यांनी पांढरे तीळ रोज एक चमचा चावून खायचे. पांढरे तीळ रोज एक चमचा पांढरे तीळ चावून खाल्लं ना, हाडं खूप मजबूत होतात. माझ्या या हातावरून फोर व्हीलर गेल्या, माहिती आहे का तुम्हाला? सगळा हात फाटलेला आहे माझा, पण हाड मात्र कुठलंच मोडलं नाही. फॉर्च्युनर गाडी गेली हातावरनं, दोन्ही चाक खट खट, पण काय झालेलं नाही. कुणाला बघायचं असेल तर तसं दिसेल, दाखवतो वाटल्यास कुणाला तर, पण हाड मोडलं नाही कुठलं. अजून कधीच माझं हाड मोडलं नाही. मी अजून प्लॅस्टर कसं असतं आणि काय असतं काहीच माहित नाही. म्हणजे झाडावरून पडलो असेल कितीतरी वेळा, पण हाडं नाहीत मोडले. पांढरे तीळ खातो मी रोज एक चमचा. आता नारळ आणून द्या इथं, एका फाईटमध्ये नारळ नाही फोडला तर विचारा. अहो विटा फोडतोय, खापऱ्या फोडतोय, नारळ फोडायचं का उघड आहे मला?
अजून मजबूत आहे तसं. तर या गोष्टी लक्षात ठेवा तुम्ही. म्हणून पांढरे तीळ खायचे रोज एक चमचा आणि व्यायाम करायचा, म्हणजे चालायचं, रनिंग पाहिजे आपल्याला, नाहीतर नुसतं डोले शोले दिसतंय आणि दम काहीच नाही, काय उपयोग आहे त्याचा? सप्लिमेंट खाऊन बॉडी करते, काय उपयोग आहे? सप्लिमेंट अजिबात खायचं नाही, किडण्या जातात. कुठलंच सप्लिमेंट खाऊ नका. नॅचरल जर बॉडी करायची असेल तर तुम्हाला सांगू का, कुणाला पाहिजे डोले शोले पाहिजे, ताकद भरपूर पाहिजे. हा कर कर, हात वरती कर, तुझ्या एकट्यासाठी सांगेन, खरंच कर रे मित्रा, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी, खरंच वाजवा. हा चल, ते बांबू असतात माहिती आहे तुला? बांबू येतात माहिती आहेत काय? त्याचे छोटे छोटे कोंब असतात बघ, काय तर ते गोड लागतात, ते कोंब खायचे आणि थोडासा व्यायाम कर. तू 15 दिवसात का नाही तुझी बॉडी डोले शोले नाही दिसायला ना, 15 दिवसात चॅलेंज देऊन तर सांगशील ते ऐकेन मी, खरंच मित्रा. ते गवा माहिती आहेत का हो? जंगलामध्ये गवा असतोय माहिती आहे ना? बायसन तुला माहिती आहे का नाही? जंगलातला तो काय म्हणायचं त्याला, गवाच म्हणतात, काय म्हणतात, गवा माहिती आहे का नाही रे? ते कुठल्या जिमला जातोय सांग बरं. पण कसं असतं, शिना गर्दन कसली चवडी असते, ट्रकला फाईट मारली तर ट्रक उलट पलटी मारला, असली ताकद असते. कशातून येते माहिती आहे का तुला? ते बांबूची ते कोंब खातो माहिती आहे का? मी जंगलामध्ये असं फिरतो त्यांच्या पाठीमागून, मी असंच बोलत नाही, मी ते काय खातात काय नाही, पक्षी काय करतात काय नाही हे फिरतो. माझ्या इथं कोल्हापूरला जंगल मोठं आहे, त्या जंगलामध्ये एक ठराविक एरियामध्ये फिरायची मला परमिशन दिलेली आहे. आणि त्या ठराविक एरियामध्ये आल्यानंतर मी त्यांचं ऑब्झर्वेशन करतो की काय करतात काय नाही आणि त्याचा मानवी आरोग्यासाठी काय उपयोग होतो. आता मांजराच्या पोटात दुखायला लागल्यानंतर ते दुर्वा जाऊन खातं बघा, खातं काय गवत खातं माहिती आहे ना? तुम्ही कधी प्रयोग केलाय का खाण्याचा, बघितलंय का? नाही. तुम्ही ते क्युरियासिटी नाही तुम्हाला. मी खाऊन बघितलं, मांजर मरत नाही ना, आपल्याला काय होतंय म्हणलं, आपण पण पोटात दुखायला खाऊन बघूया. एकदा पोटात दुखायला खाऊन बघितलं, पचनाचा त्रास झाला होता खाऊन बघितलं, लगेच थांबलं माझं, लगेच. मी असं करतो, मी कितीतरी वेळा वरून हात लावून आलेलो आहे, मरता मरता परत आलेला आहे असे प्रयोग करून. पण काय नाही, मेलो तर चालेल, पण एक जर समजा आपण अशा पद्धतीचा इलाज जर आपण आपल्या ह्या समाजापर्यंत पोहोचवू शकलो तर मरण कुठं ना कुठं उपयोगाला आलं. बॉर्डरवरती सैनिक काय विचार करतात का? बेधडक दे धडक, मेलं तर मागं हटत नाही. मरणाचा कायम त्यांच्यावरती वॉच असतो बघा, कधी मरण येईल काय सांगू शकत नाही त्यांना. पण असतात की नाही बॉर्डरवरती थांबतात की नाही सैनिक?
तसं आपण पण राहू दे बॉर्डरवरती, पण इथं तरी आपण करू शकतो ना. म्हणून विदाऊट मेडिसिन जगायचं लक्षात घ्या तुम्ही सगळ्यांनी. औषध खायची नाहीत अजिबात, कुठलीच खायची नाही, घरगुती उपाय करायचे. तुम्हाला तुमच्या किचनमध्ये सगळं दिलेलं आहे. आणि अशा पद्धतीचं तू बांबू आहे दादा, तू खा रे, बांबूचं खायचंच तू. हा, पुढच्या वेळेस आलो की असं डोलेश्वरी दिसले पाहिजेत. हाईट वगैरे चांगली कुणाला वाढवायची आहे बघा, हाईट ज्यांना वाढवायची आहे नाही त्यांनी शेंगदाणे आणि खडीसाखर मिक्स करून खायची. शेंगदाणे आणि खडीसाखर रोज एक बाऊल, छोटा बाऊल भरून खायचं संध्याकाळच्या वेळेत. आणि ते खाल्लं की अर्ध्या तासानंतर सायकल चालवायची, सायकल शीट उंच करायची आणि चालवायची. बघा हाईट तुम्हाला जर 15 दिवसात नाही फरक जाणवला ना, सांगा नाही. अहो चॅलेंज आहे माझं, हे करून बघितलं मी, असंच बोलत नाही, हे सगळे प्रयोग करून बघितलेत. म्हणून म्हणतो ना, वर टच करून बरेचदा आलोय मी. मी प्राण्यांच्या पक्ष्यांच्या मागून फिरतोय. खूप मजेशीर किस्से असतात, खूप मजेशीर किस्से. तुम्हाला सांगताना सुद्धा एक किस्सा सांगतो, म्हणजे प्राण्यांच्या मध्ये सुद्धा कशी आयला काय माणुसकी म्हणायचं का काय म्हणायचं त्याला, माणसाच्यात माणुसकी राहिली नाही, चला प्राण्यांच्यात म्हणू आपण. मी प्राणुसकी म्हणणार होतो पण माणुसकी म्हणतो चला. एकदा काय झालं होतं, म्हणजे माझं एक छोटंसं फार्म हाऊस आहे. त्या फार्म हाऊसच्या म्हणजे असं जंगलाच्या बाजूलाच आहे, आणि तिथं त्या ग्राउंडवरती ना वरून एक साप असा म्हणजे तिथं पडला, नाग होता कदाचित ते एखाद्या पक्षानं उचलून नेलेला निसटला आणि खाली पडला होता. आणि तो एवढा भयानक चिडलेला नाग होता, त्याला लागलं होतं, जखम झाली होती. मी बघितल्याबरोबर गेलो त्याच्याकडं आणि त्याला ते बरं करण्यासाठी माझा जीव तळमळायला लागला, कारण त्याला जास्त हलता पण येत नव्हतं. आणि जवळ गेलं की तो डायरेक्ट चावायला, दंश करायला बघायचा. कसं बस कसं बस करत थोड्या वेळानंतर तो कंट्रोलमध्ये आला माझ्या, आणि मी त्याला ते पकडला. आणि पकडल्यानंतर त्याला ते मी हळूहळू हळू ते वनस्पतींची ती पानं कुठं ते त्याच्यावरती रस टाकून असं केलं आणि थोडंसं त्याला बँडेज बांधलं. सुरुवातीला त्यानं एवढा दंगा केला होता, एवढं चावायला बघत होता, माझ्याकडे शेपटी काहीच नव्हती. पण तरी सुद्धा मी म्हटलं चला चावू दे, आपण मेलो तर चालेल, पण त्याला करायचं काहीतरी करायचं नाही. ते केलं. त्याला जसं कळायला लागलं की मी त्याच्यावरती इलाज करायला लागलो, तो शांत पडून राहिला. असं उठायचा, मागं बघायचा माझ्याकडं आणि परत झोपायचा. असा उठायचा, मागं बघायचा माझ्याकडं आणि परत झोपायचा. 10 मिनिटं त्याचं, सुरुवातीला अर्धा तास गेला मला त्याला पकडण्यातच आणि ते हे करण्यात, पण 10 मिनिटं तो एवढा शांत राहिला. 10 मिनिटानंतर मी त्याला असाच उचलून झाडाखाली ठेवला. त्यानं काही केलं नाही, चावला नाही, काही नाही, फक्त बघत होता. आणि त्याच्या डोळ्यातून सरळ सरळ ना असं भाव दिसत होते की इतर लोक मारतात आणि तू काय करायलायस फळ्या.
हे तो थांबला बराच वेळ आणि मी पण तिथं त्याच्यासमोर बसून राहिलो. अर्धा पाऊण तासानंतर ना तो हळूहळू, अगोदर प्रॅक्टिस केलं चालता येते का बघितलं, तो माझ्यापर्यंत आला, तो नाग माझ्यापर्यंत आला. माझ्याजवळ एक मला वाटतं 5 ते 10 सेकंद असा उभारला आणि परत गेला. काय सांगून गेला काय माहित नाही, त्याच्या भाषेत काय बोलला असेल, सांगितलं असेल काय माहित नाही, पण कदाचित thanks म्हणून तो गेला, thanks म्हणून गेला. म्हणजे त्याला सुद्धा समजलं की मायेचा हात, इलाज करणारे लोक, त्याला समजलं. असे खूप किस्से आहेत, खूप किस्से आहेत की जे मी तुम्हाला शेअर करू शकतो. मी फिरत असताना, मी काम करत असताना मला आलेले अनुभव, मी अनुभव सांगितलं ना, पुस्तक ग्रंथ निघेल त्याच्यावरती. असे आहेत. अशा पद्धतीने मी फिरत असतो. मी कुठल्या प्राण्यांना पक्ष्यांना घाबरत नाही. भीती वाटते ती कुणाची माहितीये का? माणसांची भीती वाटते खरं तर. एखादा माणूस सेवा करत असेल ना, त्याला सेवा करून देत नाही माणसं. खूप लोक अडचण आणायला बघतात अशा लोकांना. तर त्यांनीही सेवा करावी, आम्हालाही थोडं काम करून द्यावं असं मला वाटतंय. चला त्या लोकांना जाऊ दे, समाजात नाण्याला दोन बाजू असल्याशिवाय पण नाणं चालत नाही, तर असो. पण हे जर अनुभव तुम्हाला सांगत बसलो ना, तुम्ही दिवसभर हलणार नाही इथं. असे खूप आहेत प्राण्यांचे, पक्ष्यांचे अनुभव, जे अनुभव मी तुम्हाला सांगितल्यानंतर बघा, म्हणून तुम्हाला सांगतो की त्यांना समजतंय, प्राण्यांना समजतंय, मग माणसांना का कळत नाही? हे बाबा तुम्हाला एक सांगू का, मी काय फार मोठा आहे असा नाहीये, पण देव कधीही स्वतः येत नाही, तो कुणा ना कुणाला तरी पाठवतो, तो कुणाला ना कुणाला तरी पाठवतो. आणि तुमच्यापर्यंत हे इलाज पोहोचवण्यासाठी कदाचित परमेश्वरानं मला ती बुद्धी दिली असेल, मला तेवढी अक्कल दिली असेल, आणि मी तुमच्यापर्यंत, मी कधीही सर्व महाराष्ट्रभर फिरतो, मी एक रुपया कुणाकडून घेत नाही, एक नया पैसा घेत नाही. जे माझं नॉलेज आहे, जे मी अभ्यास केला, जे मी कंटेनर भरून पुस्तकं वाचलेत, मी जुन्यातली वगैरे ग्रंथ वगैरे सगळे वाचलेत. सगळ्यांना जमेल असं नाही हो, तेवढा वेळ काढायला जमेल किंवा तेवढं वाचायला जमेल असं नाही, पण ते जे माझ्या बुद्धीत राहिलंय ते मी मेलो की माझ्याबरोबर नको संपायला, ते तुमच्यापर्यंत राहिलं पाहिजे, पोचलं पाहिजे. मी माझ्या निसर्गोपचार केंद्राची सुरुवात करताना अशी सुरुवात केली होती की ह्याचा उपयोग एक माणसाला झाला, एक माणूस जर ह्यातनं औषधमुक्त झाला तरी मी स्वतःला भाग्यवान समजेन. आज तुम्हाला मी सांगतो, हे पत्रकार बांधव असतील, हे चॅनल्सवाले असतील, यांनी खूप लोकांच्या पर्यंत पोहोचवलं आणि यांच्या माध्यमातून आज मी तुम्हाला चॅलेंज देऊन सांगू शकतो, गॅरंटी देऊन सांगू शकतो, हजारात नाही तर लाखो लोक घरगुती उपाय करून आज बरे झालेले, लाखो लोक. आणि हे करत राहावं, या नॉलेजचा उपयोग व्हावा. आणि हे आपल्या भारताच आहे हो. हे काय मी शोध लावलेला नाही, मी सर्च नाही केलेलं, रिसर्च नाही केलं, हे पूर्वीच्या ग्रंथात नाही. तुम्ही पण करू शकता आणि तुम्ही पण क्रांती करू शकता. बघा, विदाऊट मेडिसिन लाईफ जगू शकता. पूर्वीची लोक औषधं खायची नाहीत म्हणून 100 वर्ष जगायचे.